हॅलो, नमस्कार, मी शारदा. तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे Sharada Marathi Vlogमध्ये. माझ्या सर्व ताई, दादा, मैत्रिणींना श्री स्वामी समर्थ. नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. तर माझ्या दीदीला आहे ना गरबा खेळायला खूप आवडतं. तर 2-4 दिवस आहे ना आम्ही काही गरबा वगैरे खेळायला म्हणजे बघायला गेलो नाही आणि तिला खेळायला पण नेलं नाही, कारण दिवसभर काम राहतं, दमतो, त्यामुळे ना मग म्हटलं जाऊ दे. पण मग तिची आहे ना भरपूर अशी इच्छा होती गरबा खेळायची, तर मग गेलो होतो तिला घेऊन. तर तिची इच्छा तिच्या पप्पांनी खेळावा, तर तिचे पप्पा पण गरबा खेळले आणि ती पण गरबा खेळली. मी त्यांचा आहे ना कॅमेरामन होते. तर माझी दीदी आहे ना ग्रीन कलरचा वन पीस घातला आहे ना ती आहे, तर तिला आवडतं. तर मग म्हटलं चला आपल्या मुलांना आवडतं, मग आपण गेलंच पाहिजे. आपण खेळो किंवा ना खेळो ही वेगळी गोष्ट असते, पण आपल्या मुलांसाठी तर आपल्याला काहीतरी करायलाच लागतं. तर तिचं आहे ना भरपूर चाललं होतं, मम्मी तू पण खेळ, पण मी नाही खेळलं. कसं दिवसभर काम असतंय, दमते, त्याच्यामुळे ना मी फक्त बघायचं काम केलं आणि त्यांचे ना व्हिडिओ वगैरे काढले. तर मी बरेच दिवसापासून तुम्हाला बोलायचे का आमच्या मोखाड्याचा आहे ना तुम्हाला मी गरबा दाखवील कसा आहे. तर असे खेळतात, कारण आहे ना रस्ता आहे देवीच्या मंदिरासमोरून आहे ना हा आमच्या मोखाड्याचा मेन रोड आहे आणि रस्त्यावरच गरबा खेळला जातो. असं मोठं पटांगण वगैरे नाही आहे, पटांगण आहे ना ते स्टँडवर आहे, तर तिथे पण गरबा असतो. पण देवीच्या मंदिरासमोर आहे ना हा डायरेक्ट रस्ता आहे मेन रोड, तर मग त्या रस्त्यालाच आहे ना गरबा खेळला जातो. तर खूप मोठी अशी लाईन लागते, कमीत कमी आहे ना एक राऊंड मारायला आहे ना अर्धा तास लागतो, इतकी मोठी लाईन असते. तर हा व्हिडिओ आहे ना 3 दिवसाचा गरबाचा आहे ना एकदाच टाकला आहे, तर नक्की बघा आणि व्हिडिओ आवडला ना तर कमेंटमध्ये मला नक्की सांगा. तर 3 दिवसाचे आहे ना तुम्हाला एकच व्हिडिओमध्ये दाखवलं आहे सगळा काही गरबा. नवव्या माळीला आहे ना तिला जरा ताप पण आला होता, मग तिला आम्ही हसत होतो का आज आहे ना काय आपल्याला गरबा वगैरे बघायला खेळायला जायचं नाही, पण ती म्हणे नाही मी बरी होईल, त्याच्यामुळं जायचंच. आणि कसं दिवसभर काम वगैरे असतं ना तर खूप थकल्यासारखं होतं, मग त्यामुळे ना माझी काही इच्छाच होत नसायची असं बघायला जायला. पण मग माझ्या दीदीमुळं जायचो आणि मी फक्त आहे ना 9 दिवस आहे ना आरतीला, आम्ही दोघं जण आहे ना आरतीला जायचो. पण मध्ये आहे ना मग बाकी काही असे म्हणजे कार्यक्रम राबवले जातात, संगीत खुर्ची, रांगोळी स्पर्धा, लहान मुलांचे डान्स असतात, मोठे मुलांचे डान्स, असे म्हणजे ना खूप छान छान असे कार्यक्रम आहे ना आमच्या इथे ना राबवले जातात. तर मग ते एक एक दिवशी राहतात, एक दिवशी गरबा असतो, कधी सांस्कृतिक कार्यक्रम म्हणजे असं लहान मुलांना मोठ्या बायकांचे पण आहे ना संगीत खुर्ची वगैरे असते, भरपूर छान छान कार्यक्रम असतात.
आणि बघायला गेल्यानंतर आहे ना थोड्याशा बायका वगैरे भेटतात, तर जरा गप्पा गोष्टी होतात, खेळायचा असो किंवा नसो पण थोडंफार गप्पा वगैरे होतात. तर आज आहे ना माझ्या दीदीने लाल ड्रेस घातला आहे, दुसऱ्या दिवशीचा हा व्हिडिओ आहे. तर हे ड्रेस आहे ना, म्हणजे हे टॉप तिला मी आत्ताच घेतले, नाशिकला गेले होते ना, त्याचं कापड इतकं छान आहे ना का खूप मस्त असं कापड आहे. आता ती आहे ना तिच्या दोन्ही मामांच्या मध्ये गरबा खेळतीये, तर ते माझ्या मामांचे मुलं आहेत. आता इथे ना आमचे साहेब गेले गरबा खेळायला. तिची खूप इच्छा होती का पप्पांनी खेळावाच, मग ते पण गेले. ती मला पण सांगायची, पण मी आहे ना दिवसभर काम करून करून आहे ना नवरात्रामध्ये खूप दमले. तुम्हाला मी सांगितलंयच मी का दमले, त्याच्यामुळे ना मी काही अशी गरबा वगैरे खेळले नाही, फक्त बघायचं काम केलं. आणि माझा आधी पण नाही आला, कारण त्याचे ना सकाळीच क्लास असतो, त्याच्यामुळे ना तो 6:30ला क्लासला जातो, त्याच्यामुळे ना तो पण आहे ना गरबा वगैरे खेळायला काही आला नाही, तर तो घरीच राहायचा. बघायला एक दोन दिवस आला. दीदीमुळे आहे ना तिचे पप्पा पण आहे ना 2 दिवस त्यांच्या मित्रांसोबत जरा गरबा खेळायला गेले. कसं माणूस दररोज काम काम करताना तर जरा ते पण वैताग येतो, तर थोडंसं असं बाहेर निघलं काहीतरी चेंज होतं आणि तेवढंच आहे ना बरं वाटतं, म्हणजे ना एक वेगळीच एनर्जी पण येते.
हा व्हिडिओ आहे ना नवव्या माळीचा आहे. तर आज आहे ना माझ्या दीदीने ना ग्रीन कलरचा टॉप घातला आहे आणि आज आहे ना शेवटचा दिवस असल्यामुळे ना भरपूर वेळ गरबा चालू होता, पण आम्ही ना लवकरच निघून आलो होतो, कारण दुसऱ्या दिवशी सण होता, दसरा होता, लवकर उठायचं होतं, स्वयंपाक वगैरे, देवपूजा सगळेच कामं होते. आज पण तिचे पप्पा जरा वेळ गरबा खेळले, मग ते पण दमले आणि मग आज आहे ना आम्ही लवकरच निघून गेलो होतो, म्हणजे नवव्या माळीला. तर आत्ता ना मी व्हिडिओचा एंड पण करणार आहे. तर नक्की कमेंटमध्ये सांगा आमच्या माेखाडयाचा गरबा कसा आहे. तर चला, व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच नवीन व्हिडिओ घेऊन येईल, तोपर्यंत सर्वांना बाय बाय. श्री स्वामी समर्थ. शुभरात्री.